टाक सडा ग राधे जरा वाकुनी टाक सडा, आ वाकुनी टाक सडा ग राधे जरा वाकुनी टाक सडा. केस कुरुळे उडतील भुरुभुरु, केस कुरुळे उडतील भुरभुर, आवळून बांध बुचडा ग राधे जरा वाकुनी टाक सडा, आ वाकुनी टाक सडा ग राधे जरा वाकुनी टाक सडा. सेनाचे शिंतोडे अंगावर उडतील. आता शेण कशासाठी लागतं माहिती आहे सगळ्यांना? सडा म्हणजे पहिला आता सारखा पाण्याचा नव्हता, म्हणजे शेण पाण्यामध्ये मिसळून सडा टाकायचा. सेनाचे शिंतोडे अंगावर उडतील, पदर खोच कमरेला ग राधे जरा वाकुनी टाक सडा, आ वाकुनी टाक सडा ग राधे जरा वाकुनी टाक सडा. गावातील लोक टकमक बघतील, गावातील लोक टकमक बघतील, तो ठुमकून टाक विडा ग राधे जरा वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा ग राधे जरा वाकुनी टाक सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, श्रीरंग माझा वेडा ग राधे जरा वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा ग राधे जरा वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा.